नमस्कार मंडळी, मी तेजल. तुम्ही जो थंबनेलवरती फोटो बघितलात ना, ते कांदेपोहे नाही आहेत बरं का. असा भात तुम्ही कधी बनवलाय का? थोडा वेगळा आणि अगदी झटपट होतो. आज घरी आम्ही दोघीच होतो म्हणून अगदी झटपट दहा मिनिटात होणारी ही थाळी बनवली. व्हिडिओ पूर्ण पहा. चला पाहूया हा लाल तिखट न वापरता हा भात कसा बनवला तो. एका पातेल्यामध्ये एक चमचा तेल घेतलं. तेल तापल्यावर मोहरी टाकली, जिरे टाकले, ठेचलेल्या लसूण पाकळ्या टाकल्या, हिरवी मिरची टाकली, कढीपत्त्याची पानं टाकली, कांदा टाकला. कांदा थोडा जास्तच घ्यायचा हा. पाव चमचा हळद घेतली, फोडणी छान ढवळून घेतली आणि आता यामध्ये भात टाकूया. तुम्ही उरलेल्या भाताचा सुद्धा असा फोडणीचा भात बनवू शकता. चवीपुरते मीठ टाकले, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं भात हा छान मिक्स करून घ्यायचा. वरून कोथिंबीर टाकली. पहा किती छान दिसतोय ना भात. भात तयार झाला. आता बटाट्याची कापं बनवूया. इथे मी कापा रवा किंवा तांदळाचं पीठ असं काहीच लावून बनवत नाही. सिंपल फक्त मसाला आणि मीठ लावून बनवते. रवा लावलेली का रवा लावलेली बटाट्याची कापांची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती आपल्या चॅनलवरती आहे, व्हिडिओ पहा. अशा बटाट्याच्या पातळ पातळ काचऱ्या करून घ्यायच्या. मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं, कापांना व्यवस्थित मीठ मसाला लावून घ्यायचा. बिड्यावर तेल घेऊन या कापा एक एक ठेवून घेतल्या. जसे आपण फिश फ्राय करतो तसेच ही कापा दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायची. प्लेटमध्ये काढून घेतले. कांदेपोहेसारखाच दिसतोय ना, पण हे कांदेपोहे नाही आहेत हा. चव थोडी थोडी लागते कांदेपोहेसारखीच. बाजूला बटाट्याची कापा घेतली. जेवण तयार आहे, या जेवायला. असा हा भात रात्रीच्या उरलेल्या भातापासून सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवता येतो. आजची साधी सुधी झटपट रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली तर लाईक, शेअर आणि हाईप, लाईकच्या बाजूला हाईप ऑप्शन दिसेल तिथे हाईप करा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा एपिसोड लवकरच येईल, तोपर्यंत बाय बाय.